नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Uttung Bharari या चॅनलवरती. नेहमीप्रमाणे आजही आपण एका महत्त्वाच्या आणि उपयुक्त माहिती संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. तर तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की चॅनलला नवीन असणारे सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अशाच कुठल्याही प्रकारची उपयुक्त माहिती संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला सहज उपलब्ध होतात. तर ही माहिती काय आहे ते पाहूया. अंगणवाडीमधील अंगणवाडी सर्व सेविका व मदतनीसांना खूप उपयोगाची ही माहिती आहे. हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, माहिती खूप आहे, व्हिडिओ मोठा होणार आहे, स्किप न करता पूर्ण माहिती पहा. तर चला काय आहे ते पाहूया. राज्यात शैक्षणिक वर्ष 2025 ते 2026 पासून अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांकरिता नवीन अभ्यासक्रमाच्या अंमलबजावणीबाबतचा हा GR आहे. महाराष्ट्र शासन शालेय क्रीडा शिक्षण विभाग, तुम्ही इथे पाहू शकता. दिनांक 19 मे 2025 इथे दिनांक आहे. कालचाच नवीन GR आहे हा. तर संदर्भ आहे 1 नंबरला राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 आणि नंबर 2ला आहे राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024. 3 नंबरला आहे पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024. 4 नंबर राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024. 5 नंबरला आहे महिला व बाल विकास मंत्रालय भारत सरकार यांच्याकडून विकसित आधारशिला अभ्यासक्रम. 6 नंबर शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचे पत्र क्रमांक संकीर्णित क्रमांक दिलेला आहे. आणि 7 नंबरला आहे सचिव शालेय शिक्षण व साक्षरता आणि सचिव महिला व बाल विकास भारत सरकार यांचे संयुक्त इथे सगळं नंबर दिलेले आहेत. दिनांक 2 एप्रिल 2025चा. 8 नंबरला आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2025 इथे नंबर दिलेला आहे. 9 नंबरला आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन परिपत्रक, तुम्ही नंबर पाहू शकता. 10 नंबरला आहे शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई, इथे पुढे सगळं दिनांक वगैरे आहे. माहिती खूप मोठा आहे आणि व्हिडिओ खूप मोठा होणार आहे आणि माहिती खूप आवश्यक आणि उपयोगाची आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. सर्व अंगणवाडी ताईंनी नवीन चॅनलला नवीन असणारे सबस्क्राईब करून घ्या. तर प्रस्तावना काय आहे? शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत कठीण स्तरीय राज्यस्तरीय सुकाणू समितीचे राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर 2024, पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024 तसेच राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 यांना मान्यता प्राप्त केलेली आहे.
त्या अनुसरून राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या या अनुषंगाने नवीन अभ्यासक्रम व पाठ्यक्रमांची अंमलबजावणी राज्यात सन 2025 ते 2026 पासून टप्प्याटप्प्याने करण्याबाबत संदर्भाधीन क्रमांक 8 येथील दिनांक 16 एप्रिल 2025 रोजीचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयातील अनुक्रमांक 2 येथील नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी व शीर्षकाखाली पुढीलप्रमाणे नमूद करण्यात आलेले आहेत. तर ती अंमलबजावणी काय आहे ती पाहूया. नवीन अभ्यासक्रम अंमलबजावणी. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार तयार करण्यात आलेल्या नवीन अभ्यासक्रमाची अंमलबजावणी राज्यातील शाळांमध्ये सर्व संबंधित विभागांमार्फत सन 2025-2026 पासून टप्प्याटप्प्याने पुढील प्रमाणे करण्यात येत आहे. तर 2025 व 2026मध्ये फक्त पहिली, तर त्यानंतर 2026 ते 27मध्ये दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सन 2007वी, सॉरी, सन 2027 ते 28 तर पाचवी, सातवी, नववी व 11वी, 2028 ते 29मध्ये आठवी, दहावी व 12वी अशा प्रकारे टप्प्याटप्प्याने करण्यात आलेला आहे. बालवाटिका 1, 2, 3 राबविण्याविषयी महिला व बाल विकास विभागाच्या सहमतीने स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित करण्यात येईल. नंबर 2ला आहे, महिला व बाल विकास विभाग यांच्यामार्फत राज्यात सुमारे 1,10,631 अंगणवाडी केंद्र चालविण्यात येतात, ज्यामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील साधारण 30 लाख बालकांचा समावेश आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकामार्फत पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, पूर्व शालेय शिक्षण, आरोग्य व पोषण शिक्षण संदर्भात सेवा, रेफरल सर्व्हिसेस इत्यादी सेवा देण्यात येतात. पूरक पोषण आहार उपलब्ध करून देणे ही महत्त्वाची सेवा आहे. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका या अन्य केंद्र पुरस्कृत योजना तसेच महिला व बाल विकास विभागाच्या अन्य राज्य योजनाबाबतचे देखील कामकाज पार पाडत आहेत. यापूर्वी अंगणवाडी सेविकांना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी विकसित केलेला आकार अभ्यासक्रम याचे प्रशिक्षण व पूरक साहित्य महिला व बालविकास विभागांमार्फत देण्यात आलेलं आहे. तर 3 नंबरला आहे, भारत सरकारच्या महिला व बालविकास मंत्रालयाने अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या धर्तीवर आधारशिला हा नवीन अभ्यासक्रम विकसित केलेला असून याची अंमलबजावणी करण्याबाबत मार्गदर्शक सूचना संबंधित विभागास निर्गमित केल्या आहेत. 4 नंबरला आहे, सचिव, शालेय शिक्षण व साक्षरता आणि सचिव, महिला व बालविकास, भारत सरकार यांच्या संदर्भात क्रमांक 7 येथील दिनांक 2 एप्रिल 2025 रोजीच्या संयुक्त पत्रान्वये पूर्व प्राथमिक शिक्षणाशी संबंधित सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यातील प्रमुख निदर्शने खालीलप्रमाणे आहेत. 5 नंबरला आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने पूर्व प्राथमिक शाळांमध्ये अभ्यासक्रमाची अंमलबजावणीबाबत प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडे शालेय शिक्षण व क्रीडा विभाग आणि महिला व बाल विकास विभागातील अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या नुसार राज्याने तयार केलेल्या राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत स्तर आणि महिला व बालविकास मंत्रालय, भारत सरकार यांनी विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम या दोन्हींची सांगड घालून, त्याचप्रमाणे अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्याकडून तयार करण्यात आलेला अभ्यासक्रम व त्याची अंमलबजावणी करण्यास दोन्ही विभागांनी सहमती दर्शवलेली आहे. त्यानुसार पूर्व प्राथमिक शाळांमध्ये, अंगणवाड्यांमध्ये त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय काय आहे ते पाहूया. महिला व बालविकास मंत्रालय, भारत सरकार यांनी विकसित केलेला आधारशिला अभ्यासक्रम व राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 अनुसार पूर्व प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी पायाभूत स्तर अभ्यासक्रम यावर आधारशिला राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांनी विकसित केलेला अभ्यासक्रम अंगणवाडीतील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांकरिता शैक्षणिक वर्ष 2025 ते 2026पासून राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. या अभ्यासक्रमाचे नाव अनुक्रमे आधारशिला बालवाटिका, आधारशिला बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2 व आधारशिला बालवाटिका 3 असे राहील. याची अंमलबजावणी करण्यासाठी मार्गदर्शक व हस्तपुस्तिका, प्रशिक्षण साहित्य व अनुषंगिक साहित्य राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत अंगणवाडी सेविका यांच्यासह पर्यवेक्षिका यांना प्रशिक्षणावेळी उपलब्ध करून देण्यात येईल. नंबर 2, अंगणवाड्यांमधील 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांकरिता विकसित करण्यात आलेल्या शैक्षणिक साहित्य, कृती पुस्तिका, समग्र प्रगती पुस्तिका, अन्य पूरक अध्ययन साहित्य इत्यादी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांशी संलग्न निवडक अंगणवाड्यांमध्ये उपयोगात आणण्यासाठी प्रायोगिक तत्त्वावर उपलब्ध करून देण्यात येईल. या साहित्याच्या उपयोगिता व परिणामकारकतेचे मूल्यमापन सदरचे साहित्य एक वर्ष उपयोगात आणल्यानंतर करण्यात येईल. याबाबतची उचित कार्यवाही संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या स्तरावरून करण्यात येईल. त्यानुसार उपक्रमाच्या अंमलबजावणीची पुढील दिशा ठरविण्यात येईल. 3 नंबरला काय आहे? राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मधील तरतुदीनुसार इयत्ता 12वी उत्तीर्ण असलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी पूर्व बाल्यावस्थेतील संगोपन व शिक्षण या संदर्भात 6 महिन्यांचे प्रशिक्षण प्रमाणपत्र व इयत्ता 12वीपेक्षा कमी अर्हता धारण केलेल्या अंगणवाडी सेविकांसाठी एक वर्षाचा पदविका कार्यक्रम प्रशिक्षणाद्वारे प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. सध्या प्रशिक्षण चालू आहे. जे 12वी किंवा 12वीच्या पुढच्या अंगणवाडी शिक्षण सेविका आहेत, शिक्षण घेणारे, शिक्षण घेतलेले, त्यांचं 6 महिन्याचं प्रशिक्षण चालू आहे. त्यानंतर जे 10वीपेक्षा कमी शिक्षण घेतलेले अंगणवाडी सेविका आहेत, त्यांनाही एक वर्षाचा पदविका कार्यक्रम प्रशिक्षणाद्वारे प्रशिक्षण प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. सदरचे प्रशिक्षण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत देण्यात येईल. याकरिता अंगणवाडी सेविकांचा आवश्यक तपशील महिला व बाल विकास विभागाने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांना तातडीने उपलब्ध करून देऊन या कामी आवश्यक ते सहकार्य करावे. 4 नंबरला आहे, अंगणवाडीतील वयोगट 3 ते 6 वर्षे बालकांसाठी तयार करण्यात आलेल्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने अंगणवाडी सेविकांना दरवर्षी नियमितपणे प्रशिक्षण द्यायचे असल्यास राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्या समन्वयाने महिला व बालविकास विभागाकडून असे प्रशिक्षण देण्यात येईल. 5 नंबरला आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भ क्रमांक 9 येथील दिनांक 23 एप्रिल 2025 रोजीच्या शासन परिपत्रकान्वये Maharashtra Remote Sensing Application Centre MRSAC या संस्थेने विकसित केलेल्या मोबाईल ॲपमध्ये राज्यातील सर्व शाळांचे जिओ टॅगिंग करण्याबाबत सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदर परिपत्रकातील सूचनांप्रमाणे महिला व बालविकास विभागाकडील सर्व अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंग करण्यात येईल. 6 नंबरला आहे, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या संदर्भ क्रमांक 6 येथील दिनांक 14 मार्च 2025 रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोलींमध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थलांतर करण्याबाबतचे महिला व बाल विकास विभाग व शालेय शिक्षण विभागातील क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी परस्पर समन्वय कार्यवाही करण्याबाबत सूचना करण्यात आली आहे. त्यानुसार त्यास अनुसरून जिल्हा परिषद शाळांमधील रिकाम्या अतिरिक्त वर्गखोलींमध्ये अंगणवाडी केंद्राचे स्थलांतर करण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी. तुम्ही पाहू शकता, म्हणजे अंगणवाडी जिथं आहे, आता जिल्हा परिषदची ज्या शाळेच्या ठिकाणी एखादी वर्गखोली रिकामी असेल तर त्या ठिकाणी स्थलांतर करण्यात येणार आहे. 7 नंबरला आहे, शैक्षणिक शिक्षण धोरण 2020च्या अंतर्गत अंगणवाड्यांना शिक्षण विभागाद्वारे पुरविण्यात आलेले पूरक शैक्षणिक साहित्य जसे जादुई पिटारा, ई जादुई पिटारा इत्यादी साहित्याचा बालकांच्या कृतीयुक्त शिक्षणात व अध्ययनात. 7 नंबर आहे, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अंतर्गत अंगणवाड्यांना शिक्षण विभागाद्वारे पुरविण्यात आलेले पूरक शैक्षणिक साहित्य जसे जादुई पिटारा, ई जादुई पिटारा इत्यादी साहित्यांचा बालकांच्या कृतीयुक्त शिक्षणात व अध्ययनात पुरेपूर उपयोग करण्याबाबत महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिका यांचे वेळोवेळी उद्बोधन करावे. याकरिता आवश्यकतेनुसार परिपत्रक निर्गमित करावे. 8 नंबरला आहे, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकेकडून लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या इतर विविध सेवांमध्ये कोणताही खंड पडणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. तर इतकंच हे जे अभ्यासक्रम घेत असताना आपल्या अंगणवाडीमध्ये जे इतर सेवा दिले जातात त्यात खंड पडणार नाही याची दक्षता घ्यावी, हाही आहे. 9 नंबरला आहे, अंगणवाडी सेविका व पर्यवेक्षिका यांना द्यायचे प्रशिक्षण, त्यासाठी आवश्यक साहित्य त्याचे तसेच प्रायोगिक तत्वांवर निवडक अंगणवाड्यांमध्ये 2 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांकरिता द्यावयाचे पूरक शैक्षणिक साहित्य व इतर अनुषंगिक खर्च शालेय शिक्षण विभागाच्या उपलब्ध तरतुदीनुसार भागविण्यात येईल. तर हा 10 नंबरचा आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या इथे वेबसाईट आहे, लिंक आहे www.maharashtra.gov.in असं या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेला आहे. त्याचं संकेतांक नंबर आहे हे असं. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता. पाहू शकता, व्हिडिओ थोडासा मोठा झाला तरी तुम्ही सर्व डिटेलमध्ये माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही सर्व माहिती पहा, म्हणजे काय काय शासन निर्णय आहे ते तुम्हाला सहज समजेल. तर अशाच उपयुक्त आणि महत्त्वाच्या माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर अशीच पुढील येणारी सर्व माहिती, महत्त्वाची माहिती तुम्हाला सहज उपलब्ध होतील. हे इतर ताईंना शेअर करा, कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका. तर सर्वांना धन्यवाद.
नमस्कार सर्वांना, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Uttung Bharari या चॅनलवरती. नेहमीप्रमाणे आजही आपण एका महत्त्वाच्या आणि उपयुक्त माहिती संदर्भात व्हिडिओ पाहणार आहोत. तर तत्पूर्वी सर्वांना विनंती आहे की अशाच नवीन नवीन आणि महत्त्वाच्या माहिती संदर्भातल्या व्हिडिओसाठी चॅनलला नवीन असणारे सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे अशीच माहिती, उपयुक्त माहिती संदर्भातले व्हिडिओ तुम्हाला सहज उपलब्ध होतात. तर ती माहिती काय आहे ते पाहूया. ही माहिती एका सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीसांना खूप उपयोगी आहे. व्हिडिओ स्किप न करता.